खास कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे यांनी लॉन्च केले आहे Onion Grading Machine म्हणजेच कांदा निवडणी यंत्र. तर शेतकरी बांधवांना मजुरी खर्च व काबाड कष्टापासून कायमची सुटका मिळावी, तसेच त्यांच्या ज्या कांद्याची ग्रेडिंग आहे ती प्रॉपर आणि टेक्निकल पद्धतीने व्हावी, याच धर्तीवरती इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे यांनी ही मशीन आपल्यासाठी बनवलेली आहे. तर या मशीनबद्दल सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम सर्वच कांदा उत्पादक शेतकरी तसेच महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांचं इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे आपल्या या शेतकरी बांधवांच्या आपल्या कंपनीच्या माध्यमातून मी या ठिकाणी स्वागत करतोय. तर शेतकरी बांधवांना जे काही कांदा उत्पादक शेतकरी, तर कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना ज्या ज्या समस्या येतात तर त्या समस्यावरती उपाय म्हणून आपण ही मशीन या ठिकाणी लॉन्च केली आहे. तर या मशीनच्या माध्यमातून तुमचा मजुरी खर्च वाचणार आहे, तुमच्या कांद्याची योग्य आणि अचूक निवड होणार आहे. तर ही मशीन कसं काम करते किंवा काय काय याचे फीचर्स आहेत, किती तुम्ही काम करू शकता, लेबर कॉस्ट कसं सेव्ह करू शकता, तर सर्व गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर Onion Grading Machine म्हणजेच कांदा निवडणी यंत्र असं आपण याला नाव दिलेलं आहे. तर शेतकरी बांधवांना, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना सर्वात मोठा प्रश्न असतो तो म्हणजे मजुरांचा. वेळेवर मजूर भेटत नाही. आता ज्यावेळेस कांदा आपल्याला ग्रेडिंग करावं लागतं, तर ज्यावेळेस आपण वाफ्यात कांदा टाकतो, फेक कांदा करतो, त्यावेळेस 4 ते 5 ग्रेड होतात. आणि ज्यावेळेस आपण सरीवरती किंवा बेडवरती कांदा लावतो रोप लावून, तर त्यावेळेस तुमचे 2 ते 3 ग्रेड होतात. तर तुमच्या गरजेनुसार तुम्हाला जसं पाहिजे तसं ग्रेडिंग तुम्ही या Onion Grading मशीनच्या माध्यमातून या ठिकाणी करू शकता. तर या मशीनच्या माध्यमातून तुम्ही एका दिवसात साधारणतः 2 ते 3 किंवा 3 ते 4 माणसाच्या मदतीनं 150 ते 200 किंवा 250 गोण्यापर्यंत कांद्याची निवड या ठिकाणी करू शकता. तर याचं वर्किंग कसं आहे ती वर्किंग आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर याला आपण इंजिन जोडल्यामुळे याला कुठलंही असं मॅन्युअल ऑपरेटिंग नाहीये किंवा हाताने कुठलं तुम्हाला ढकलायचं नाही किंवा फिरवायचं नाहीये. त्याचबरोबरीने तुम्हाला कांद्याला कुठं पण तुम्हाला डॅमेज होणार नाही त्याची पण काळजी आपण या ठिकाणी घेतलेली आहे. तर असं मेकॅनिझम आपण याच्यामध्ये तयार केलेलं आहे जेणेकरून तुमच्या कांद्याची जी काही साईज आहे 1.5 इंच असेल, 2 इंच, 2.5 इंच किंवा 1 इंच पासून तुम्ही जसं सांगाल किंवा तुमच्या भागात जसं चालतं किंवा तुमचा वैयक्तिक कांदा ज्या पद्धतीचा असेल किंवा ज्या साईजचा असेल त्याच्यानुसार आपण या ठिकाणी ग्रेडिंग्स किंवा होल याला पाडून देतो. तर शेतकरी बंधूंनो, म्हणजे तुमची जी काही साईज असेल, आता आपण ग्रामीण भागात जर बघितलं तर 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर किंवा चिंगळी लहान कांद्याला आपण अशा वेगवेगळ्या साईजमध्ये त्याला नावं देत असतो. तर तशीच निवड तुम्ही या कांदा निवड यंत्राच्या माध्यमातून करू शकता. तर समोर जर आपण बघितलं तर याला साईडला हुपर दिलेलं आहे 1 नंबरला. तर हुपरमधून तुम्ही जो 4 नंबरचा कांदा आपला इथून बाहेर पडतो पहिल्या आपल्या चाळणीमधून, त्याच्यानंतर जो काय तुमचा त्याच्या मोठ्या साईजचा जो कांदा आहे तो तुमचा 3 नंबरचा कांदा इथून 2 नंबरच्या चाळणीतून बाहेर पडणार आहे. त्याच्यानंतर तुमचा 2 नंबरचा जो कांदा आहे तो तुमचा हा पहिल्या चाळणीतून इथून 2 नंबरचा ह्या बॉक्समध्ये पडणार आहे. आणि सर्वात मोठा म्हणजे 1 नंबरचा जो मोठी साईज आहे ती तुमची इथून या लास्टच्या बॉक्समध्ये पडणार आहे. तर 3 चाळण्यांमधून तुम्ही 4 ग्रेडचा कांदा या मशीनच्या माध्यमातून या ठिकाणी निवड करू शकता. तर शेतकरी बंधूंनो, आपण जर मजुरी खर्च बघितला किंवा जर ह्याच्यामध्ये काय असतं, बऱ्याचदा आपल्याला लेबर वेळेवर मिळत नाही किंवा जे मिल लेबर कांदा निवडण्यासाठी मिळतात ते तेवढे स्किल्ड लेबर असतात किंवा कधी नसतात. तर परिणामी काय होतं, आपला 2 नंबर कांदा 3 नंबरचा कांदा जाणं किंवा 1 नंबरमध्ये 2 नंबरचा मिक्स होणं आणि लिलावाच्या वेळेस जर व्यापाऱ्याला तो कांदा सापडला तर आपल्या रेटमध्ये त्याचा फटका बसतोय. तर रेटमध्ये जर फटका बसला तर आपल्याला ती गोष्ट परवडत नाहीये. तर ह्याच्या माध्यमातून तुम्हाला काय होतं की लेबरची गरज पडत नाहीये. फक्त 2 ते 3 माणसं तुम्हाला दिवसभरात तुम्ही 150 ते 200 गोण्या फक्त 2 ते 3 माणसात तुम्ही निवड करू शकता आणि तुमचा वेळ वाचतो. एका दिवसात जर 150-200 गोण्या तुम्ही जर म्हटलं तर तुमचा वेळ वाचतो. साधारण एकरी आपण 250 गोण्या किंवा 300-350 गोण्या जरी पकडल्या तर तुमचं म्हणजे तुम्ही साधारणतः 2 दिवसात तेवढ्या कांद्याची आरामात निवड करू शकताय. आणि ज्यावेळेस आपल्याला मार्केट म्हणजे कांद्याचं पण काय होतं, 8 दिवस कधी मार्केट राहतंय, लगेच 2-3 दिवसात कमी जास्त होतंय, तर वेळेवर आपल्याला तिथं पोहोचायला पाहिजे आपल्या कांद्याची निवड करून. तर त्यासाठी ही मशीन तुम्हाला अतिशय उपयुक्त आहे. तुमचा वेळ वाचतोय, मजूर खर्च वाचतोय आणि योग्य आणि अचूक निवड होते. याच्यामध्ये कुठेही तुम्हाला मिक्सिंग सापडणार नाहीये. आणि विशेष म्हणजे आता बऱ्याच ठिकाणी मार्केटमध्ये मशिनरी अवेलेबल असतील पण कांद्याला डॅमेज पूर्णपणे याच्यामध्ये तुम्हाला होत नाहीये. कुठेच कांदा तुमचा असा आदळला जात नाहीये किंवा घर्षण जास्त होत नाहीये. एकदम स्मूथली आपण याच्यामध्ये तुम्हाला ग्रेडिंग किंवा सेग्रिगेशन किंवा निवड तुम्ही या मशीनच्या माध्यमातून या ठिकाणी करू शकता. तर लाईव्ह आपण याचा डेमो चालून पाहूयात की ऍक्च्युली वर्क कसं करतंय. तर याचा डेमो बघितल्यानंतर आपल्याला प्रॅक्टिकल लक्षात येईल काम कसं करतंय. त्याच्यानंतर तुम्ही Indian Agro Industries Chakan Pune या कंपनीमध्ये प्रत्यक्ष भेट देऊन याचा लाईव्ह डेमो तुम्ही स्वतः चालून पाहू शकता. कारण या ठिकाणी सर्वच अवजारांचा तुम्हाला लाईव्ह डेमो दिला जातो. ही आधुनिक कृषी यंत्रांचं माहेर घर आहे, जिथं शेतकरी बांधवांच्या गरजेनुसार त्यांना जसे पाहिजे तसे अवजार आपण या ठिकाणी बनवतो. त्यामुळं शेतकरी बांधवांची आपली प्रयोगशाळा जिथे शेतकऱ्यांना जसे पाहिजे तशा मशिनरी आपण या ठिकाणी बनवतो. त्याच्यामध्ये power weeder, power tiller, rotavator, brush cutter, bike trolley किंवा पेरणी यंत्र सर्वच अवजारे असतील. तर त्यातलंच हे आता आपण जे नवीन लॉन्च केलं आहे ते म्हणजे Onion Grading Machine. तर याचा लाईव्ह डेमो वगैरे आता आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात की काम कसं करतं एक्झॅक्टली.